आता दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. मी जाहीरपणानं सांगतो आणि माझं हे सांगणं आता शेवटचं आहे, एवढं लक्षात ठेवा.
नमस्कार मंडळी, सध्या पाटलांनी मुंबईतून काय आदेश दिले आहेत आणि कोर्टाचं म्हणणं काय आहे, त्यामुळे मुंबईतील जे मराठा मावळे, मराठा बांधव आहेत त्यांनी नेमकं कशा प्रकारच्या आदेशाचं पालन करायचं आहे हे पाटलांनी या व्हिडिओमधून लाईव्ह सांगितलेलं आहे. तरी हा व्हिडिओ अति महत्त्वाचा आहे मराठा बांधवांसाठी, त्यांनी एकदम लक्षपूर्वक ऐका.
ज्या रोडवर गाड्या आहेत त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावरच झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं नियमाचं पालन करायचं आहे. इथं बाजूला 200 मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आहे, आपल्याला ते खुलं करून दिलंय. जेवढ्या गाड्या आहेत मुंबईभरात त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा आणि मैदानावर झोपा, हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं, तुम्हाला कोणाचं तरी ऐकून गोंधळ काही करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडं जाऊ शकता. मला माझ्या जातीला मोठं करायचं आहे, माझ्या जातीच्या लेकराला मोठं करायचं आहे. मला हे शब्द बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं. तुमच्या बुद्ध्या जर ठेपेला असल्या तर समजून घ्या मला किती वेदना असते, मला किती त्रास असेल या उपोषणाचा. कोणासाठी? तुमच्या लेकराबाळांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय. तुम्हाला आरक्षण देऊन तुमचे लेकरं सुखी समाधानी करायचे आता पिढ्यानं पारचे, माझी जात मोठी करायची, त्यासाठी हे सगळे कष्ट मी भोगतोय. मी समाजाचा अपमान होईल, मान खाली होईल असं कधी वागत. म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला. मला दोन दोन घोट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ येत असेल तर तुमचा काय उपयोग? मला इतक्या वेदना असून दोन घोट पाणी पिऊन, घोटभर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार, काय उपयोग आहे तुमचा? म्हणून शेवटचं सांगतो, मुंबईभरात जेवढ्या गाड्या असत्या तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका. मला वाटतं आंतरवालीत पण हेच पोरं होते आणि मुंबईत पण हेच येत, दुसऱ्याला त्रास नाही देत. इतकाच मीडिया सुद्धा आंतरवालीत होता, किंबहुना याच्यापेक्षा जास्त. कधी पत्रकारांचा कधी ऐकायला नाही आलं की त्रास झाला, इथंच मात्र ऐकायला येतं, त्याच्यामुळे आमचा संशय खूप बळवतोय. बरं, हेच ते पोरं आहेत, आंतरवालीत त्रास नाही दिला, इथं कसं काय देते? हे काहीतरी षडयंत्र आहे, आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतंय. रोडवर पण हेच आहे, कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फुगवायचं किंवा एखाद्या समन्वयकाने फुगवायचं. ते उंदीर मिशा कोणीतरी येते बी सांगतो वाटतं पोरायला की तुम्ही रोड आडाच लागतो, असं मला कळालंय. बेट्या तो 2-4 बाऱ्या झालेला आहे, मी फक्त आंदोलनामुळे गप आहे. तो आंतरवालीला पण हेच केलं होतं एकदा, तर तो या जिल्ह्यात पण हेच केलं, मुंबईत पण हेच केलं. तो मूक मोर्चाच्या टायमाला पण हेच केलं. तुला आम्ही चांगले ओळखून येत. तुला आणखीन एकदा सांगतो, तू माया नादाला लागू नको. तुला माहिती आहे मी किती गंड्याचा आहे. मी जर मागा लागलो तर खुटा उपटीतो पुरा. असे चाळे करू नको, तुला घरी झोप, कारण इथं माझ्या जातीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. माझी जात मला पुढं न्यायची आणि तुला नेत्याचं पायापासून सगळं चाटायचंय. तुला अशी सवय आहे पैशा पुढं.
तो कसा मोठा झालेला आहे, तो आधी किती भिकारी होता हे सगळं माहिती आहे आम्हाला. आणि तुला चांगलं माहिती आहे मी किती विचित्र नमुना आहे. त्यामुळं सावध होय. माझं समाजाच्या पोराला सांगणं आहे, मी सांगितलं तेवढं करा, मला डबल डबल बोलायला लावू नका. सगळ्यांनी ग्राउंडवर गाड्या घ्या, निवांत ग्राउंडवर झोपा. तिथं जेवणाचं अख्खी मुंबई जेवण इतकं जेवायला आणायला लागलेत माझे खेड्यातले गरीब मराठी तुमच्यासाठी. आपण आपल्याला त्रास दिल्यावर आपण कमी नाहीत. आपण एकट्या मराठ्याची 5 ते 6 राज्य एवढी ताकद आहे, एकट्या मराठ्याची. म्हणून आपल्याला थोडा त्रास झाला तर लोक टेम्पो, ट्रक आणि कॅन्टर भरून भाकऱ्या पाठवायला लागलेत मुंबईला. त्याच्यामुळं तुम्ही ग्राउंडवर जा. मला माहिती आहे तुम्हाला माया आहे म्हणून एखाद्या दिवस तुम्ही तसं करत बी असाल, पण न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करायचं हे समजून घ्या. आणि मुंबईकराला त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही काय लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायचं तर ग्राउंडवर झोपायचंय, नसता आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. वेळची वेळेला बघू ना. तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा. आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊ दे, गोळ्या घेऊन येऊ दे, बंदूक घेऊन येऊ दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊ दे. मी बाजार मारायला तयार आहे तुमच्यासाठी, फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढून ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असा होता असेल. तिथं कुठं तरी जवळच्या आझाद मैदानच्या बाजूला कुठं मला माहीत नाही, कॉर्नरच का क्रॉस की नावं असे ठेवतात बदगे जाऊन. एकदा कॉर्नर म्हणतात, एकदा क्रॉस म्हणतात, एकदा काही म्हणतात. हात हात लांब नावं ते घेता येणार आणि फेता येणार. तिथं क्रॉस मैदान आहे कुठंतरी, तिथं गाड्या नेऊन लावा आणि झोपा. जिथं जिथं मैदान असते तिथं लावा. कमी पडलं तर सरकार आणि पोलीस म्हणलेत की आम्ही आणखीन मैदान उघडं करून देतो.
मग आता तुम्ही गपचीप मला उद्या ऐकायला सुद्धा नाही आलं पाहिजे. हा, आज रात्रीतून उद्या नाही तर बाबा मी इथून पोराचं टीम पाठवीन आणि तो बापाला नाही आईला गावाकडे फोन करीन, या दलिंदरला तिकडे घेऊन जा म्हणून हे पक्षाच्या अवलादी, हे ध्यानात ठेव. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कुणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. त्याच्या पुढं तुम्हाला आता बोलत नाही.